साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांना कोट्यावधी रुपयांना फसवणाऱ्या शिर्डीतील ग्रो मोअर कंपनीचा अखेर भांडाफोड. शिर्डी राहता पोलिसात अखेर गुन्हा दाखल. 1.75 कोटी रुपयांच्या तक्रारी आतापर्यंत प्राप्त, तर आणखी व्याप्ती वाढण्याची वर्तवली जाते शक्यता. शिर्डीत साई संस्थानामधील कर्मचारी मोठ्या प्रमाणात यात फसलेली बाब समोर आली आहे. उसणवारी तसेच कुटुंबासाठी ठेवलेले कष्टाचे पैसे घातले भूपेंद्रच्या घशात. आरोपी भूपेंद्र सावळे उर्फ भूपेंद्र पाटीलचं शिर्डीतील पलायन झाल्यानं बंगल्याला लागलाय कुलूप, तर आरोपी भूपेंद्र नंदुरबार पोलिसांच्या ताब्यात, लवकरच शिर्डी पोलिसांच्या येणार ताब्यात. साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना दाम दुप्पट आणि अधिक परताव्याचं आमिष दाखवत कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या गुंतवणूक कंपनीचा पर्दाफाश झाला. या प्रकरणाचा मास्टरमाइंड भूपेंद्र राजाराम सावळे उर्फ भूपेंद्र पाटील आणि त्याचे वडील राजाराम सावळे यांच्यासह 7 जणांवर शिर्डी आणि राहता पोलिसात गुन्हा दाखल झाला. गेल्या 5 वर्षापासून ग्रो मोअर कंपनीचं जाळं शिर्डीसह उत्तर महाराष्ट्रात पसरलं. यात दाम दुप्पट आणि अधिकचा परतावा देण्याचं आमिष गुंतवणूकदारांना दिलं जात आहे. यातून आरोपी भूपेंद्र याचे वडील राजाराम सावळे आणि भाऊ साईबाबा संस्थांमध्ये नोकरीत असल्याचा फायदा घेत मोठ्या प्रमाणात साई संस्थान कर्मचाऱ्यांना ठगवण्यात आला. शिर्डीत अत्यंत सामान्य घरात राहणारा भूपेंद्र पाटील अचानक श्रीमंत झाला. हायफाय राहणं, लाखो रुपयांची उधळपट्टीमुळं अनेक जण त्याला स्कीमला बळी पडले. यात त्यानं 1.5 कोटी रुपयांचा बंगला शिर्डीत विकत घेतला. तसेच महागड्या गाड्या अशा माध्यमातून गुंतवणूकदारांना भुरळच पाडली. तक्रारदारांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर 2024 मध्ये त्यानं अधिक परताव्याची नवीन स्कीम लॉन्च केली. यात मोठ्या प्रमाणात शिर्डीतील साई संस्थांमधील कर्मचाऱ्यांनी आपली जमापुंजी गुंतवली. या नवीन स्कीम नंतर त्याने पहिला हप्ता दिला आणि त्यानंतर त्यानं शिर्डीतून पलायन केलं. पैसे डबल करण्याच्या या आमिषाला साई संस्थांमधील अनेक कर्मचारी बळी पडले. नंदुरबार येथे प्रथम गुन्हा दाखल झाल्यानंतर राहता आणि शिर्डीत देखील गुंतवणूकदारांनी हताश होत गुन्हा दाखल केला.
शिर्डीतील ग्रोमर कंपनी फायनान्सर्स यामध्ये तिचा जो मालक डायरेक्टर भूपेंद्र राजाराम सावळे व त्याचे वडील राजाराम भटू सावळे यांनी माझी व माझ्या कुटुंबाची व माझ्या नातेवाईकाची व माझे संस्थान कर्मचारी बंधू यांची आमच्या सर्वांची फसवणूक केली. मोठा फायदा करून देतो कंपनीच्या नावाखाली. तर मी त्यांनी फसवणूक केलेल्यामुळे मी रीतसर ते वेळ काढूपणा करत असल्यामुळे माझ्या लक्षात आल्यामुळे मी शिर्डी पोलीस स्टेशनला रीतसर जाऊन मोठी फसवणूक झालेली असल्यामुळे मी फिर्याद दिली व
किती रुपये तुमचे किती रुपये कोणाकोणाचे?
माझेवाले माझ्या फॅमिलीचे, माझ्या भावाच्या नाव असे आमचे फॅमिलीचे 18,81,000 रुपये व माझे नातेवाईक व इतर कर्मचारी बंधू मिळून असे 21 जण आहे आम्ही. आता अजून किती ते माहीत नाही, पण आम्ही 21 जणांचे मिळून 1,65,00,000 रुपये अशी ती फसवणूक झालेली म्हणून आम्ही फिर्याद दिली.
साईबाबा संस्थांमध्ये 25 वर्षापासून सर्व्हिसला आहे. माझे काही पैसे आणि माझ्या आईवडिलांची जी काही पुंजी ठेवलेली होती त्याच्यात 10 लाख रुपये मी घर बांधण्यासाठी ठेवलेले होते. त्याच्यातून मला असं वाटलं, बरेच जणांनी सांगितलं का तुझे जर पैसे बँकेत असतील तिकडं पैशाचे एवढे पैसे भेटणार नाही, इकडं तू जर टाकले तुझे एका वर्षात तुझं घर होईल. त्यांनी आम्हीच दाखवलं मला का डबल पैसे मिळेल म्हणून मी ते पैसे टाकले. स्वतः राजाराम पाटील साळवे आणि भूपेंद्र यांनी माझ्या घरी येऊन आणि त्यांचे भाऊ वगैरे आणि भाऊसाहेब थोरात यांनी येऊन माझ्या घरी आले. मला सांगितलं तुझे पैसे डबल होतील, तुला एका वर्षात घर तुझं होऊन जाईल. म्हणून मी ते घाईघाईनं ते पैसे काढून त्याचा RTGS करून ॲक्सिस बँकमध्ये भरले.
6 ते 7 महिन्यांपासून परताव्याचे हप्ते मिळत नसल्यानं गुंतवणूकदारांनी वारंवार भूपेंद्र पाटील याच्याकडे विचारणा केली. मात्र तगादा वाढल्यानं त्यानं शिर्डीतून पलायन केल्यानं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं साई संस्थांमधील कर्मचारी अनिल आहेर यांच्यासह 21 जणांनी शिर्डी पोलिसात आणि राहता पोलिसात एक असे ग्रोमोअर आणि त्याचा मालक भूपेंद्र सावळे अर्थात भूपेंद्र पाटील यांच्यासह 7 जणांवर गुन्हे दाखल झाले. आरोपी भूपेंद्रवर याआधी नंदुरबार जिल्ह्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल असून त्याला तेथे अटक आहे. आता पोलीस त्याला शिर्डीत वर्ग करणार असून हा घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
Shirdi Police स्टेशनमध्ये आपण ग्रोमोर कंपनीचे संचालक आणि जे त्याच्यामध्ये लोकांची फसवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम 318(4) आणि 316(2) नुसार फसवणूक आणि विश्वासघात तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करणारा अधिनियम 1999चे कलम 3 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी जवळपास 21 साक्षीदारांसोबत यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या 21 जणांची जी फसवणूक झालेली आहे त्याची रक्कम जवळपास 1 कोटी 65 लाख असून या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत हे साईबाबा संस्थांमध्येच वर्ग 4चे कर्मचारी आहेत आणि यामध्ये आपला शिर्डी परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त फसवणूक झाल्याची शक्यता आहे आणि यामध्ये जवळपास 7 आरोपी आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे भूपेंद्र राजाराम सावळे याला या अगोदर नंदुरबार येथील शहादा पोलीस स्टेशनला देखील गुन्हा दाखल असून तिथे त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आपल्या गुन्ह्यात देखील आपण त्याला वर्ग करून घेत आहोत. या योजनेमध्ये जे ठेवीदार असतील यांना वर्षभरात दामदुप्पट त्यांचे पैसे दामदुप्पट होतील असे आश्वासन देण्यात आले आणि तसेच महिन्याला देखील जास्तीत जास्त परतावा देण्याचे आश्वासन देण्यात आले आणि यामध्येच बऱ्याच लोकांची फसवणूक झालेली आहे. खरं तर या गुन्ह्याची व्याप्ती खूप मोठी असण्याची शक्यता आहे आणि तरी हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याच्या अनुषंगाने मी सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील या कंपनीत पैसे इन्व्हेस्ट केले असतील आणि जरी तो कंपनीचे चालक संचालक आपल्याला ते पैसे परत करण्याचा आश्वासन देत असेल तरी त्यांच्या आश्वासनाला बळी न पडता आपण समक्ष पोलीस स्टेशनला यावे आणि आपण त्यांची जी तक्रार असेल आपण त्याच्याबद्दल त्यांची दाद घेऊ. याच्यामध्ये खरं तर हा मार्केटिंग जे स्कीम म्हणतो आपण त्याप्रमाणे होता की जास्तीत जास्त लोकांना जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि जे जे जुने त्याच्यामध्ये ठेवीदार असतील यांना काही प्रमाणात सुरुवातीला त्यांना रिटर्न्स देखील मिळत गेले, त्यामुळे याच्याबद्दल लोकांमध्ये विश्वास वाढीस लागला आणि या लोकांकडून त्याची तोंडी प्रसार झाल्याने यामध्ये जास्तीत जास्त ठेवीदार वाढत गेले. परंतु जे नंतरून यामध्ये लोक समाविष्ट झाले यांना पहिला एक हप्ता देण्यात आलेला आहे, परंतु यानंतर मात्र त्यांनी जे पैसे गुंतवलेले होते याच्यापैकी कोणताही रिटर्न्स मिळाले नाही. ते फक्त देण्याचा ह्या संचालकांकडून आश्वासन दिलं गेलं, पण त्यांनी देखील जवळपास 6 महिने वाट पाहिल्यानंतर देखील त्यांना पैसे परत मिळाले नाही, त्यामुळे आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे.
या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी नागरिकांना कोणत्याही नोंदणीकृत नसलेल्या तसेच अधिक परताव्याचं आमिष देणाऱ्या फायनान्स कंपन्यांपासून सावध राहण्याचं आवाहन केलं. शिर्डीतील भूपेंद्र पाटील अर्थात सावळे याने आणि त्याच्या वडिलांनी केलेला हा फक्त गुन्हा नाही, तर लोकांच्या स्वप्नांवरचा आघात आहे. या प्रकरणात तुमचीही फसवणूक झाली असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क करा असं आवाहन करण्यात आलं. लक्षात ठेवा, आपल्याकडे असलेली जोडमोड ही आपल्या कुटुंबासाठी तसेच परिवाराच्या भविष्यासाठी आहे. तेव्हा कुठेही गुंतवणूक करताना काळजी घ्या. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.